केशवाच्या भेटी लागले केशवाच्या भेटी, केशवाच्या भेटी, केशवाच्या भेटी लागले देवाला, देवाला, देवाला.
सुगडा होई.
केशवाच्या भेटी लागले. केशवाच्या भेटी, केशवाच्या भेटी, केशवाच्या भेटी.
सुगडा होई.
केशवाच्या भेटी.
बाई, पंची नाही झाली हो. सुगडा आधी घेऊन ठेवा. पंची पंची नाही झाली हो.
त्याच वेळी तू असशील वेड्या,
बाबा घे.
त्याच वेळी तू असशील वेड्या.
हे बाबांनो, लग्नाच्या आधी सुगडा घ्यावा. लग्न जातली लवकर. ऐकलं? ॲडव्हान्स घेवा घेवा घेवा. जरा घे बा. अरे बाबा, आबा, दोन सुगडा घे. हा? लगीन जाताला घे. घे, घे. घेऊन ठेव.
ओ भागल्या, भागल्या, रांडेचा रवला काय? तेका ना बायका गावली, बायका गावली काय पुत्तू पुत्तू, थंय पुत्तू पुत्तू, थंय पुत्तू हा?
सुगडातली कशी?
आणखी गोया.
अरे पानकी.
आणखी गोया. काय गोया? हा? का गोया? भागल्या.
डोळे फुटले हो, थंय बसले होय ना.
हो? तू सुगडा ऐकू गेलेलो.
हो, इल.
किती खपली?
चार.
चार खपली?
तुझ्या गळ्यातच चार.
माझ्या गळ्यात चार होत, आठ होती. आठातली तू माका एक सांग, आता सुगडा याक याकच कित्याक घेतत?
चौकशी केलंय. आता काय करत, सुगडा कमी घेतत.
हा.
तांबिये पुजतत.
तांबिये पुजतत?
तांबिये स्टीलचे पुढल्या आरशाक गावतत.
गो, तांबयो पुजताना मी कधी बघलोय ना.
तू नाही बघलं, तुझ्या मी खंय पुजतय?
गो, तांबयो उपडी ठेवताना बघलोय, पण पुजताना नाही बघले.
ते नये असतात नये.
नाही असत.
ते जुने उपडी ठेवतात.
पानकेन घे.
घे.
नको नको.
अरे घे.
बरं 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 बरं.
घे घे. बरं, आता खंयसून इलं?
मी ह्या वस्तू दिलोय. आकडेच्या आवाटातली पुरी घेतलंय, पण खपनतच नाही.
अरे तात तुका सांगत, आता तांबये पुजत. हा, मातीयेचा आता अगोदर शेंगटेचा सांबारा करीत त्याच्यात. आता कोण करता शेंगटेचा सांबारा?
हो.
हा.
आता चुप रवा, चुप रव.
चुप रव.
दांडो बघलं?
रोज बघतोय.
रोज बघलंस तरी काय नाही, पण ह्या दांड्यान जा काय तुका झेदरीन झेदरीन की नाही ना.
थांबा. हा, झेजर.
असा असा रो बघू.
तू झेजर.
भागल्या भागल्या, बघा झेदरीन कसा ता बघ तुका.
अरे बाबा, आधी उभो तरी राहू.
हा.
जेजुरीचा मगे बघूया, आधी उभो राहू.
बाबा, सरळ सरळ उभो आहे.
किती वेळ राहतो?
किती वेळ तू सांगताला तितको वेळ रावताले.
जमताला तुका?
जमताला म्हणजे जमावूनच घेताले.
तेव्हाच वाकडो येतो झालं.
आता तुका वाकडो खंयसून दिसतोय?
कमरेत सून.
हो रांडे.
तुका झेजरतले आता कसा ताब.
माका झेजरतलं, माका झेजरतलं. थांब हा, दे दांडो दाखवतो.
तू तुका दांडो काय करू?
दांडो माझ्यावर दे. आता पैसे किती कमवून आणलंस तू?
पैसे हाडलंय.
दारू किती रुपयाची खाल्ली?
दारू 200 रुपयाची दारू घेतलंय.
पकल्या सोनाराक एक क्वार्टर दिलं.
हे मागे माझीच रवतात मधी आणि मागीच रवतात.
अमल्याक एक दिलं.
होय.
बरोबर. भरत्याक एक दिलं.
होय.
हा, किती आले?
चार झाले.
त्याचे पैसे किती आले?
240 रुपये झाले. स्वस्तातली म्हणा.
सुगडा एकूण दारू वाटलं.
सुगडा ऐकून सुगडा काय परत करू गावची.
परत करू काय चेचूक तुका झोपान.
चेचूक म्हणजे माती तू त्या चेचायची, माती तू चेचायची, मी फक्त आळा धरतालय.
अरे बाबा, त्याका आळा नाही म्हणून.
मग?
त्याका आकार देतो.
आकार आकार
तुझो आकार झालो असो. हा? आणि आता काय झालं दारू खाऊन?
काय झाला कसं दिसतंय तो बघ.
मेल्या इलच का असो असो येऊ असो येऊ खय असो.
छाती पुढे.
हो, तुझा आता भुतूर सगळं. हा? तर पुढे काय येताला?
घाबरलो.
पुढे काय येताला? नुसतंच आपलं नाचत होय, नुसतंच नाचत होय. होय? आता पैशाचा हिशोब दे.
पैशाचा हिशोब, पैसे पैसे सगळे सरले.
पैशाचा हिशोब दे. नाहीतर आता घेतय पेटाव.
तू माका मारताल?
हो.
तू माका मारताल?
तुका मारतले म्हणजे?
माका मारता ह्या भागला माका मारता.
अरे रोज मार खान खान बोच्याचा बघ काय झाला आता.
काय झाला बघ कसे कणकणीत.
काळा झाला काळा. परत वडू, परत वडू. चार लोकांका ऐका सारखे आरडलंस तर आवाज बघ, आवाज काढतले.
तू माका मारताल?
हो.
दाखव मारून कसा ता.
मारू?
मारून दाखव.
मारू?
दाखव तू मारून.
शेजारी ऐकतली.
शेजारी ऐका काय नको ऐका, तू मारून दाखव माका.
अरे तू रोज काय म्हणतो?
काय म्हणतोय काय म्हणतोय त्या नंतरची गोष्ट, आधी मार तरी माका.
लोकांका काय वाटता?
तू मार तरी.
लोकांका काय वाटतं माहित हा? बायले घोव मारता. आता बायल घोवाक कशी मारता ती बघ.
दाखव.
बघा.
खाराने मार, खाराने मार.
हा राजे मार.
आता काय आला?
काय झाला?
शेजाऱ्याने काय ऐकला?
शेजाऱ्यांनी ऐकल्यानी काय माहिती हा?
हा.
घो बायकोक मारता कसा ता सांगते तुका.
किती?
लोकांका काय तू माका घरात मारतो, लोका भायरसून जात, भायरसून जातात ती ऐकतात काय?
हो.
खा रांडे मार, खा रांडे मार, खा रांडे मार.
अंडे मार.
मग त्यांका काय वाटताला?
पण त्याच्यातल्यानी फास कळेसून बघल्यानी या मी तुका मारताना
पाच गड असून एकाद्रो बघू तो सांगित तेव्हा सांगित, पण तसं चालणारी काय म्हणत बाबलो बायको रोज बायकोक मारता.
रोज बायलेक पण बायल सुजना नाही कशी.
मग व्हायचा काय थोडा सुचलस,
थांब थांब,
थोडा सुचलस, ह्याच्यापेक्षा जास्त सुचलस तर माझी इटमना करून टाकते.
हे बघ सुगडा ऐकून बघ काय आणलंय ता.
हा
नाही माय क्वार्टर हाडलं.
बाय बघू, माझ्या बायकोक ना मधी मधी राग येता, मधी मधी राग येता. आता तुझो राग मी कसो शांत करतोय तो बघ.
काय आखाडता?
मग प्रीतीच जुळ जुळ पाणी,
हा हे बघ
प्रीतीच जुळ जुळ पाणी.
पाणी कया ए पकडे कर पुढो. वा वा, उतारली उतारली.
कसा वाटला तुका तसा? बायको खुश झाली, माझी खुश झाली.
होय मस्त बघ. आता काय करूया माहित आहे? तू तुझ्या पाया पड,
हा
दारू सोडूचा बघ,
सोडतलय सोडतलय जमतला.
जमताला नाही तर रोज सांगतो पोरा झाली काय सोडतो, पोरा झाली काय.
गो पोराच्या वरसून आठवण झाली. तर माझा चेडू खंय गेला? हा चेडू गेला खंय?
हा चेडू फिराक गेला.
फिराक गेला. जाऊ दे, फिराक गेला.
तर तुझ्या अंगडा लडबडत फिरताला. तुका धरू, तुका धरू.
गो काय सांगतो आता ना, काय करूया आता? काय करूया मी तुका सांगतले.
अरे देवाची भक्ती करूया, ती दारू सुटा.
देवाची भक्ती करूची जा, दारू सोडूची हा, देवाची भक्ती करूची हा, देवाची भक्ती करूया. कळला?
कधी
आता करूया.
करूया.
तू असा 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 राव बघू.
अरे माका फिरवच्या पेक्षा तूच पी.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. पाया पडतो ना?
होय.
हा, नाही तर हात नुसते धरशील. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम
महाराजांच्या आदेशानुसार
नमः शिवाय.
इथं या नगरीपर्यंत येणं झालंय.
ओम
जिथं जिथं शिवभक्ती करताना सापडतील तिथे तिथे उद्ध्वस्त करण्यासाठी महाराजांचा आदेश आणि त्या आदेशासाठी ही अभक्ती तत्पर झालेली आहे.
नमः शिवाय. नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
अरे वा,
ओम
ही दोघं ते महादेवाची भक्ती करतायत.
नमः ओम नमः शिवाय.
ए बाबा, ए बाबा, ए एका मारू नको.
तू माका मारतो आणि दुसऱ्याचं नाव सांगतो.
बंद करा हे,
मी खंय मारलं बाबा? पाठी काय इला आता बघ.
बाबा माहित
अय्या.
बंद करा हे.
हो
हो.
काही टांगलं काय?
काय तुका सांगतो, हो त्याका दोन सुगडा दी आणि झालं.
हा.
चला बंद करा.
काय?
काय बाबा बंद करूचा?
ही देवभक्ती बंद करायची.
अरे बाबा, तू खैसून इला आधी तो? खैसून इला?
या देहाला संज्ञा आहे भक्ती,
कोण भक्ती?
भक्ती.
अभक्ती.
ऐकत नाही.
का म्हणता अभक्ती?
भक्ती.
बरोबर बोलतोय.
भक्ती ना अभक्ती.
इथे फक्त आणि फक्त भक्ती केली पाहिजे, ती यमधर्माची केली पाहिजे.
हो, तू सांगतो यमधर्माची भक्ती करू होई.
बरोबर आहे.
बाय काय सांगतोय बाय, ऐकान घेवाय. आम्ही ही शंकराची भक्ती कित्या सोड करतो?
शंकराची भक्ती करायची नाही, फक्त आणि फक्त यमधर्माची भक्ती करायची आहे.
काय या सांगता?
यमधर्म तुका कोणी पाठवलं ना?
यमधर्मान पाठवल्या.
तुम्हाला काय सांगितलं? फक्त आणि फक्त इकडे यमधर्माची भक्ती झाली पाहिजे.
यमधर्माची ह्या करू, भक्ती करू, काय देतल?
ए! काय सांगितलं?
देतल काय?
फक्त भक्ती करायची.
वाईट सांग.
देव आमका खाऊक जेवक पुरवता, तू काय देतल?
या
फक्त तुम्ही भक्ती करायची.
माझ्या बायकोच्या याच्यावर ना ह्या उडवतात का दांड्या तो प्रताप दाखव.
कोण?
मी दाखवते, माका नाही जमला तर तू दाखव.
ए इकडे बोल. ए तुला मी काय सांगितलंय?
तुझो दांडो
फक्त यमधर्माची भक्ती करायची.
तुझा मी बघतोय आता काय का बरोबर.
काय करणार तू?
या दांड्यात किती ताकद आहे ना बघतोय.
हा ठीक आहे, होय, चला तयार कर.
सादर व्हावे
अजूनही विचार कर तू,
होय होय, विचार केलाय बरोबर.
सादर व्हावे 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 देव देवील तैसे राहावे. देव देवील देव देवील देव देवील तैसे राहावे. समया
अजूनही विचार कर.
हत्ती घोडे वर पालखीत बैसावे. हत्ती घोडे हत्ती घोडे हत्ती घोडे वर पालखीत बैसावे. देवाजींच्या मनात येता, देवाजींच्या मनात येता, काय चालवावे समया सादर व्हावे.
बघ, अजूनही कर कसा करशील बघ.
इकडे पडान घे.
ए!
ए, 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 ए,
नट नट.
ए,
मेला घसघशीत दिसता रे. ताकद चिरच हा. तुका जमताला.
माका नाही जमत.
तुला जर 4 दिवस त्यासोबत संसार करायचा असेल
जमताला.
जीव, आम्ही आपलो जीव घेऊन चला या.
फक्त आणि फक्त.
तुमचा गाव या नको, तू तयार येत राव.
हे काय बोलता तुम्ही?
संशय का मनी आला काळा,
मला जमणार आता तू.
संशय का मनी आला, कारण ते कळेना, कारण ते कळेना, संशय का मनी आला. आळण खाकी चितविले आळण खाकी आळण खाकी चितविले, कोणा परपुरुषाला पुरुषाला संशय का मनी आला.
पळून पळून कुठे जाणार? शेवटी पळालेच. अरे पळून पळून झाले कुठे?
आहा.
तुमच्या पाठोपाठ.
आ.